बघा मित्रांनो, आता दिवाळी म्हटलं ना की सणासुदीचे दिवसच सगळे आपले कमीत कमी चार पाच महिन्यापासून तेच चाललंय आणि आपण तेच करतोय. हा सण गेला, तो सण गेला, तो सण गेला, आता मेन सण आला आपला दिवाळीचा. तर दिवाळीमध्ये काय काय विकलं जातं? सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपल्या रिअल इस्टेटला पण खूप भाव असतो बरं का. तर रिअल इस्टेटने आता फूड पुढे गेलं, मार्केटिंग सगळंच पुढे गेलं, मग रिअल इस्टेटने का मागे राहावं? तर त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्ही बिलकुल स्किप करू नका. हा बिझनेस कोणीही करू शकतं, महिला पुरुष कोणीही करू शकतं आणि हा व्हिडिओ आज प्रत्येकासाठी आहे आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर याला आपण शेवटपर्यंत बघायचं बरं का. तर सुरुवात करूया. बघा आता real estate म्हणलं ना की आता लोकांना कसं असतं की लगबग लागलेली असते बरं का, दिवाळीच्या मुहूर्तावरती काहीतरी खरेदी करायचं. मग कोण कपडे खरेदी करतं, कोण फूड खरेदी करतं, कोण जमीन खरेदी करतं, कोण घर खरेदी करतं. मग आता आपल्याला आपण मागे का, आपल्याला काहीतरी खरेदीच करायचंय ना. मग आता आपल्याला जर खरेदी करायचं म्हटलं तर आपल्याला कोणतरी एजंट बघावं लागेल ना, की त्यांच्याकडे ते कुठेतरी प्रॉपरचे ते डीलर असणार आहे, ते मार्केटिंग करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला कुठे ना कुठेतरी आपल्याला स्वतःचं जे काही खरेदी करायचं आहे ते आपल्याला खरेदी करायला मिळणार आहे. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे की आपण आता रिअल इस्टेटमध्ये मागे नाही राहायचं. तर आता आपण काय करूया, आपली रिअल इस्टेटची ॲडव्हर्टाईज Instagram Facebook ला करूया आणि त्याच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचूया. मग तुमचा एरिया कोणता असू, लोकेशन कोणता असू, गावचं असू, शहरातलं असू, पुण्याचं असू, मुंबईचं असू, ऑल महाराष्ट्रातलं असू, पण त्याच्यामध्ये आम्ही मागे नाही, आम्ही त्याच्यामध्ये कुठेतरी पुढे जाणार आणि त्याच्यामधून काहीतरी नवीन आपण मिळवण्याचा प्रयत्न करणार. मग ह्या दिवाळीला आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या रिअल इस्टेटच्या बिझनेसला. तर रिअल इस्टेटचा बिझनेस कसा करायचा मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगते. मला जेवढं माहीत आहे ते मी तुमच्या पुढे मांडत आहे. तर बघा, जर सपोज एखाद्या बिल्डिंगचं प्रोडक्ट चालू आहे, प्रोजेक्ट चालू आहे, ठीक आहे, तर ते प्रोजेक्ट चालू आहे तेथील बिल्डरला जाऊन भेटा, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा, त्यांना सांगा की आम्ही जर तुमचे घर सेल केले, तुमची एवढी प्रॉपर्टी आम्ही सेल केली तर तुम्ही आम्हाला किती टक्केवारी देणार. कोणाचे असतील दोन टक्के, कोणाचे असतील तीन टक्के, कोणाचे असतील चार टक्के. जर आपल्या ऐन दिवाळीच्या सणाला जर एखाद्या बिल्डरने आपल्याला ऑफर दिली, ठीक आहे, तर त्या ऑफरमध्ये आपले चार पाच घरं आपली तेथली सेल झाली, त्यांची प्रॉपर्टी सेल झाली. आता आपल्याला दोन रुपये टक्क्यांनी म्हटलं तरी आपले महिन्याचा जो काही आपला दिवाळीचा खर्च निघाला. आता दिवाळीचा खर्च निघाल्याच्या नंतर आपल्याला दिवाळीमध्ये तर चांगलं प्रॉफिट मिळालं, पण हा रिअल इस्टेटचा बिझनेस हे वर्षभर चालतो.
लोकांना जेव्हा वाटेल, जेव्हा त्यांच्याकडं पैसे येईल त्यावेळेस ते त्यांचं घर खरेदी करतात. हां, मग त्यावेळेस खरेदी करतात म्हणजे त्यावेळेस काय त्यांना डीलरची गरज नसते का? नाही बरं का, असं नाही होता. त्यांना त्यावेळेस पण डीलरची गरज असते आणि त्यावेळेस डीलरची गरज असते ना, तेव्हा ते त्यावेळेस आपल्याकडे येऊन त्यांची जी काही घर प्रॉपर्टी खरेदी करण्याची जी त्यांची जिद्द आणि त्यांची ही असती, म्हणजे स्वतःची कुठं भावना असती, ती त्यांची ती पूर्ण करतात. मग त्याच्यासाठी आपल्याला त्यांना कुठेतरी हेल्प करायची. मग आपण त्यांना परत प्रॉपर्टीसाठी जर मदत केली तर तेव्हाही आपल्याला फायदा होईल. मग हा बिझनेस वर्षाच्या बारा महिने चालतो. कोणाला घर भाड्याने हवं तर तुम्ही भाड्याने त्यांची डील फायनल करून देऊ शकता, तिथेही आपल्याला परवडणार. प्लस आपण जर त्याच्या व्यतिरिक्त आता एखाद्याची जमीन असेल, जागा असेल, ती जागा विकायची असेल तर ती जागा विकायलाही आपण हेल्प करू शकतो. जागा विकायला हेल्प केल्याच्या नंतर तिथेही आपल्याला फायदा होतो मित्रांनो. मित्रांनो, बिझनेस हा कुठलाही असो तो मागे नसतो. आणि आजकाल लोकांना कसं असतं की हायफाय घर पाहिजे, गाडी पाहिजे आणि स्वतःची कुठेतरी स्वप्न पूर्ण करायचे असतात. मग ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण स्वतःला कधीच गरीब समजायचं नाही आणि त्याच्यामधून आपल्याला कुठेतरी चांगलं सिद्ध करायचं आणि चांगल्याच मार्केटमध्ये येऊन आपण चांगलं कुठे ना कुठेतरी आपला स्वतःचा फायदा करून घ्यायचा. कारण कसं होतं माहिती आहे का, आपण आपण म्हणतो की नाही यार मला जमेल का, मग मी ते कधी करू आणि मग तिथपर्यंत कसं पोचू, किती भांडवल लागेल. नाही बरं का, हा विचार करायचा तुम्ही सोडून द्या. हा जर विचार करत बसाल तर तुम्ही इथंच राहाल, तुम्ही पुढे जाणारच नाही. मग जर तुम्हाला real estate जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आजूबाजूच्या बिल्डरशी नक्की कॉन्टॅक्ट करा. कुणीही असो, आपण घाबरायचं नाही. कशाला घाबरायचं, सगळं लिगली असतं, अनलिगल काहीही नसतं. मग आपण लिगली कुठलंही काम करत असेल तर त्यावेळेस आपण घाबरायचं नाही. आपण अगदी धीटपणाने ते काम करायचं आणि त्याच्यामध्ये सक्सेस व्हायचं. आणि हा यंदाची दिवाळी कशी घालवायची आपल्याला, एकदम दिवाळीपेक्षाही मस्त, म्हणजे दिवाळीपेक्षाही जेवढा दिवाळीला आपण खर्च करतो ना तर त्याच्या डबल आपण यावेळेस खर्च करू, कारण आता आपण आपला बिझनेस स्टार्ट करतोय आणि आपण कमावतोय. तर ऐन दिवाळीच्या मुहूर्तावरती तुम्ही या बिझनेसकडे नक्की लक्ष द्या. प्रॉपर्टीचा बिझनेस हा कधीही आवरत नाही. त्याच्यात एक प्रॉपर्टी जरी सेल झाली तरी एक लाखपर्यंत, पन्नास हजारापासून तर एक लाखपर्यंत आपल्याला नक्की फायदा होतो. मग आपण आपला फायदा सोडायचा का? आपण आपला फायदा करून घ्यायचा. मग हा विचार तुम्ही करा आणि आपला फायदा करायचं सोडू नका. चला मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.